नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की भाजीला अगदी काहीच नाही आहे तर नक्की बनवायचं काय. तर हा जो व्हिडिओ आहे तो इव्हनिंगचा आहे, आदल्या दिवशीचा. तर इथे तुम्ही बघू शकताय राजस्थानची फेमस जी लसुणी चटणी आहे ती मी बनवणार आहे. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर अगदी म्हणजे तुम्हाला जितका लसूण हवा आहे तितका तुम्ही घेऊ शकताय. मी अर्धे वाटी लसूण घेतलेला आहे. तेल गरम करून त्यामध्ये लसूण भाजून घेतलेला आहे. त्यानंतर लाल तिखट आणि थोडासा धणे जिरे पावडर, मीठ आणि हळद घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. एक्स्ट्रा काहीही घालायची गरज नाही आहे. कोथिंबीर घालायची आवडत असेल तर, थोडासा गूळ आणि साखर जरी घातलं तरीही चालेल, पण झणझणीत हवी असेल तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता गरमागरम भाकरीसोबत एक नंबर लागते. आणि तुम्हाला जर घारी भोपळ्याचं जे मिश्रण आहे, प्रीमिक्स आहे, जे तयार करून ठेवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने गूळ घालून तुम्ही शिजवून या पद्धतीने फ्रीजरमध्ये ठेवू शकताय. आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला तुम्हाला हवं आहे त्या वेळेला तुम्ही जे मिश्रण काढून त्यामध्ये थोडंसं तांदळाचं आणि गव्हाचं पीठ मिक्स करून अशा पद्धतीने घाऱ्यासुद्धा तुम्ही बनवू शकताय. ठीक आहे. तर आता हा जो दुसरा व्हिडिओ आहे तो हा दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचा आहे. माझं मॉर्निंगचं रुटीन सगळ्यांनाच माहिती आहे. ते कोकोला मी पेडिग्री घालते. कोकोला फक्त पेडिग्री लागते आणि जाड्याला फक्त दूध लागतं. यांना चपाती वगैरे काहीही नको, फक्त खाण्यासाठी पेडिग्री आणि दूध इतकंच लागतं, बाकी काहीही नसलं तरीही चालेल. आणि कोको इतका पेडिग्री खातो ना की मी तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही. त्याला एकट्यालाच पन्नास रुपयाची पेडिग्री पुरत नाही, इतकं सगळं खातो तो. तर इथे त्यानंतर तुम्ही बघू शकताय आधी उठल्याबरोबर माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मला आधी जो किचन ओटा आहे तो क्लीन करावा लागतो, कारण माझी मांजरं जी आहेत ती रात्रभर तिथेच लोळत असतात आणि त्यामुळे त्यांचे केस वगैरे पडलेले असतात. त्यामुळे दोन तीन वेळेला मला तो क्लीन करावा लागतो. व्हिडिओमध्ये आता एकदाच क्लीन केलेला दाखवावा लागतो. दर दर वेळेला तेच तेच दाखवणं पण म्हणजे रोज रोज तेच तेच काय दाखवायचं आहे ना. ठीक आहे. तर इथे क्लीन केल्यानंतर तुम्ही बघू शकताय राईस करायचा होता, त्यासाठी मी पाणी गरम करत ठेवणार होते. आणि माझी जी दुसरी शेगडी आहे ती निलेश रिपेरी करत आहेत बाहेर, त्यामुळे एका शेगडीवरती माझं जे काय आहे ते जेवण चाललं होतं. आणि जारला थोडासा तेलकट हात लागला ना की माझं डोकं फिरतं, त्यामुळे मी दर जरा जरी तेलकट हात लागला ना खूप असं ते चिकचिक ऑइली ऑइली वाटतं, त्यामुळे मी पटकन ते पुसूनसुद्धा घेतलं. आता इथे राईस जो होता बनवण्यासाठी तो मी घेतलेला होता राईस. अगदी थोडंसं आजचं जेवण अगदी खूप जास्त नाही आहे, थोडं आहे, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे. माझ्या आजोबांचं श्राद्ध आहे, घरच्या घरी घातले, तर तिकडे आम्हाला म्हणजे इन्व्हिटेशन आहे, तर तिकडे आम्ही जेवायला जाणार आहोत. ठीक आहे. आणि मला आज भाजीमध्ये बनवायची होती मेथीची भाजी. तर या दोन जुड्या ज्या आहेत त्या मी आदल्या दिवशी रात्री नीट करून ठेवलेल्या होत्या. आणि धुवून निथळत ठेवायचं माझ्या लक्षात नव्हतं, त्यामुळे उठल्याबरोबर मी हे अशा पद्धतीने धुवून घेतलं. तिकडे गॅसवरती पाणी उकळलेलं होतं आणि उठल्याबरोबर आम्हाला हळदीचं पाणी लागतं हे सगळ्यांनाच आता माहिती झालेलं असेल. तर इथे तुम्ही बघू शकताय हळदीचं पाणी घेऊन मी राईससुद्धा तिथे ठेवलेला होता आणि इथे मी कणिक मळून घेते. आजचं जे जेवण आहे, जो स्वयंपाक आहे अगदी थोडासा आहे, म्हणजे कणिकसुद्धा मळून झालेली आहे. त्यानंतर मेथीच्या भाजीसाठी लागणारे कांदे आणि मिरच्या मी चिरून घेते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लसूणसुद्धा घालू शकताय, पण मी जर लसूण घालायचं असेल तर कांदा स्किप करते आणि कांदा घालायचा असेल तर लसूण स्किप करते, नसेल तर कधी-कधी दोन्हीही स्किप करते, नसेल तर कधी-कधी दोन्हीही मी यूज करते. म्हणजे असं आहे, जसं मनात येईल ना तसं. आणि सकाळची खूप जास्त गडबड असते, त्यामुळे जे काही हाताला येईल ते घ्यायचं, पटपट पटपट करायचं आणि डब्बा तेवढा भरायचा. डब्बा म्हणजे माझ्यासाठी खरंच खूप जास्त मोठं काय म्हणतात ते टास्क आहे. जितक्या लवकर डब्बा होईल ना तितकं माझ्यासाठी चांगलं आहे. जर वेळ लागला ना डब्याला तर खूप जास्त म्हणजे निलेश लेक्चर देतात की अगं तू डब्बा नाही केली, हे ते असं तसं अमुक तमुक. ठीक आहे, जाऊ दे. तर इथे मी मेथीच्या भाजीसाठी कांदा जो आहे तो म्हणजे असा रफली चिरून घेतलेला आहे, फार काही त्याला फाईन चॉप नाही केलेलं. मिरचीसुद्धा रफली चिरून घेतलेली आहे. तर या पद्धतीने मी जो कांदा आहे तो चिरून घेतलेला आहे. आता तुम्ही त्यानंतर बघू शकताय इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण चहा आणि कॉफी जी आहे ती स्किप केली आणि दूध आणि घारी खायचं असं आम्ही ठरवलं. दुधाला उकळी येईपर्यंत जी काही मेथीची भाजी आहे मी क्लीन करून घेतलेली ती थोडीशी चिरूया म्हटलं, दुधाला उकळी येईपर्यंत काय करणार आणि एका गॅसवरती सगळं करायचं अजिबात होत नाही, खूप जास्त उशीर लागतो एका गॅसवरती. राईस जरी ठेवला तरी त्याला मोठा गॅस करून चालत नाही, आमटी ठेवली, भाजी ठेवली म्हणजे कशालाही मोठा गॅस करून चालत नाही, चपाती आणि भाकरी सोडली तर. अगदी medium to high sorry medium to low फ्लेमवरती सगळं काही करावं लागतं, त्यामुळे खूप जास्त वेळ लागतो एका ग्लॅस गॅसवरती. तर मी इथे मेथीची भाजी जी आहे ती बारीक चिरून घेतली आणि देठ फार काही कोवळेसुद्धा नव्हते आणि जूनसुद्धा नव्हते, मीडियम होते, त्यामुळे मी ते मेथीच्या भाजीमध्ये घातले. आणि आता इथे तुम्ही बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे, तर दोघांचे दोन कप आम्ही घेतलेले आहेत. आता दूध आणि जी घारी भोपळ्याची घारी जी लाल भोपळ्याची घारी जी आहे ती बनवलेली होती, तर ती ना म्हणजे ते कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि निलेशला दुधावरची साय अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी माझ्या कपामध्ये ओतून घेतली आणि मला साय प्रचंड आवडते. त्यानंतर मी निलेशला घारी आणि जे दूध होतं ते देऊन आले आणि मला बोलले निलेश की चुलीवरती मी पाणी तापवते तोपर्यंत मला रताळं पण दे. तर रताळ्याला या पद्धतीने मी होल पाडून त्यांना देत होते चुलीमध्ये भाजण्यासाठी. आणि इथे वांग्याची एका वांग्याची आमटी मी फोडणी टाकली आहे. म्हणजे अगदी आजचं जेवण ना खूप कमी आहे, कारण मी माझ्या माहेरी जाणार आहे आहे जेवायला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या आजोबांचं श्राद्ध आहे, तर तिकडे जेवण आहे, तर आम्ही जाणार आहोत. ठीक आहे, तरी ते वांग्याची आमटी मी फोडणी टाकली. त्याच पद्धतीने इकडे मेथीची भाजीसुद्धा चिरून घेत होते आणि दूध आणि घारीसुद्धा खायची होती. आता ही जी थोडी मेथीची भाजी आहे ती मी थोडी परतून घेणार आहे तेलामध्ये, कारण मला मेथीचे पराठेसुद्धा करायचे आहेत. तर मी आज नाही करणार आहे, कदाचित उद्या करेन किंवा परवा करेन, तर तेही मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर थोडीशी जी भाजी होती ती मी परतून घेतलेली आहे. त्यानंतर मी मेथीची भाजी फोडणी टाकते, म्हणजे प्रॉपर भाजी करण्यासाठी. तर कढईमध्ये तेल, जिरे घालून जिरे तडतडल्यानंतर मग जी हिरवी मिरची आहे, कांदा आहे तो सुद्धा घातलेला आहे आणि मंद आचेवरती थोडंसं परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे दाण्याचं कूट घातलेला आहे, मसूरची जी लाल डाळ असते ना ती घातली आणि थोडंसं भातसुद्धा घातलेला आहे. ॲक्च्युली जे वासाचे तांदूळ असतात ना त्याची कणी असते ती घालायची असते, पण तुमच्याकडे वासाचे तांदूळ असल्यानंतर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. थोडेसे भिजवून किंवा त्याचा राईस केला असेल तर त्यामधली थोडीशी कणी किंवा झालेला राईससुद्धा त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि माझी मम्मी घालते त्यामुळे मलासुद्धा सवय लागलेली आहे. खूप म्हणजे जसं म्हणतात ना, जसा देश तसा वेश असतो किंवा गावाची वेस जी आहे ती जशी बदलते त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी, भाषा असेल, राहणीमान असेल, खाणंपिणं सगळं काही बदलतं. त्याच पद्धतीने प्रत्येक ठिकाणी भाजी किंवा इतर सगळं जे काही आपलं जेवण आहे ते करण्याची पद्धत वेगळी असते. आता मी याच पद्धतीने बनवते तर आणि या पद्धतीने खूप छानसुद्धा लागते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवताय, मेथीच्या भाजीमध्ये काय काय घालताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, त्यानंतर मी करायला घेतल्या होत्या चपात्या, कारण डब्याला चपात्या लागतात, त्यामुळे निलेशच्या डब्यापुरत्या मी घडीच्या चपात्या बनवते, बाकी सगळे मी फुलके बनवते. आणि घडीची चपाती जी आहे ती त्यांच्या डब्यापुरती दोनच बनवायची आणि ते दोनच चपात्यांना मी तेल लावते, बाकी सगळे जे फुलके आहेत ते बिन तेलाचे मी बनवते, कारण आता सवय झालेली आहे त्यामुळे याच पद्धतीने मी करते. आणि ॲक्च्युली करायची होती भाकरी, पण तितका वेळ नव्हता, एका गॅसवरती खरंच म्हणजे इतकं सगळं करणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी निलेशला म्हटलं की ठीक आहे भाकरी राहू दे, भाकरी मी करेन उद्या परवा डब्यासाठी, आणि आज मी चपातीच केलेली आहे, तर तुम्ही चपातीच घेऊन जा. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती मी केलेली आहे घडीची, ती छान अशी फुगलेली आहे.
त्यानंतर दुसरीसुद्धा चपाती मी लाटून घेतलेली आहे. आणि डब्यामध्ये ॲक्च्युली ना चपातीच योग्य आहे. दुपारपर्यंत भाकरीचे ना तुकडे पडतात आणि थोडंसं तांदळाचं पीठ वापरलं ना जास्त की व्यवस्थित बनते भाकरी, काही प्रॉब्लेम येत नाही. पण चपाती कशी मऊ पण राहते आणि खाण्यायोग्य पण असते. त्यामुळे मग हे तुम्ही बघू शकताय, निलेशने चुलीत भाजून दिलेलं जे रताळ आहे ते मी सोलते आणि तिकडे ताटसुद्धा वाढायला घेतलेलं आहे, कारण खूप जास्त वेळ झाला होता आणि आम्ही दोघांनी सोबतच जेवण केलं. सकाळचं जेवण असतं ते सोबत असतं, संध्याकाळचं काही फिक्स टायमिंग नाही. माझं लवकर असतं जेवण, त्यामुळे संध्याकाळी आम्ही मोस्टली एकत्र जेवतच नाही. पण सकाळी मात्र वेळात वेळ काढून जेवावंच लागतं, कारण तितकाच वेळ मिळतो. तर हे तुम्ही बघू शकता जेवणाचं.